Ajit Pawar गटाच्या मॅरेथॉन बैठका आता सुरू झालेल्या आहेत. देवगिरी बंगल्यावर विभाग प्रमुखांच्या बैठका होत आहेत आणि लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी बैठकांचं सत्र आता सुरू झालेलं आहे. तर आपण पाहतोय की आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांनी अगदीच कंबर कसायला सुरुवात केलेली आहे, रणनीती आखतात आणि आता Ajit Pawar गटाची सुद्धा यामध्ये सक्रियता दिसून येते. त्यांच्या मॅरेथॉन बैठका सुरू झाल्या. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे जोडले गेलेले आहेत. ओमकार, आपण पाहतोय आता लोकसभा निवडणुकीची लगबग दिसते आणि ते ठरवण्यासाठी बैठकांचं सत्र सुद्धा सुरू आहे.
अगदी, कारण Ajit Pawar असतील, सुनील तटकरे असतील, हे दोघंही नेते तिथे आता उपस्थित आहेत. राज्यभरातले त्यांचे फ्रंटल्सचे जे जे सगळे सेल्सचे त्यांचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा उपस्थित आहेत. महत्वाचं म्हणजे युवक असेल, विद्यार्थी संघटना किंवा राष्ट्रवादी अजून या स्प्लिट नंतर त्यांची सामाजिक न्याय, मातंग समाज आणि रोजगार, स्वयंरोजगार अशा वेगवेगळ्या त्यांचे जे फ्रंट्स आहेत या सगळ्या फ्रंटचे प्रमुख इथे उपस्थित आहेत. दोन मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत. एक म्हणजे लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी आता जी काही सगळी सीट्सचे शेअरिंग होईल यासाठी तत्कालीन ज्या ज्या ठिकाणी जागा राष्ट्रवादीच्या येथील Ajit Pawar त्या ठिकाणी नक्की संघटनात्मक बांधणी कशी आहे या सगळ्याचा आढावा घेतला जाईल. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ज्या ज्या जागांवरती Ajit Pawar आता लढणार आहेत किंवा त्यांचे उमेदवार फायनलाइज होत आहेत तिथे कार्यकर्त्यांचं नक्की स्वरूप कसं आहे, संघटनेचं नक्की काय आहे, या सगळ्याचा प्रचारासाठी जी यंत्रणा लागणार आहे यासाठीची सगळी बैठक आहे.
बरोबर. तर देवगिरी बंगल्यावर विभाग प्रमुखांच्या या बैठका होत आहेत. या बैठकीमध्ये काय खलबतं होतात, काय रणनीती ठरते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद ओमकार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.